brand म्हणजे नेमके काय? मी आणि माझा व्यवसाय brand आहे का? मी आणि माझा व्यवसाय brand होऊ शकतो का? brand होणे खरंच आवश्यक आहे का? brand होण्यासाठी नेमके काय करावे लागेल? brand होण्यासाठी मला कोणाची मदत लागेल? brand होण्याचे असण्याचे नेमके काय फायदे आहेत? brand होण्यासाठी कोणत्या गोष्टी महत्वाच्या आहेत? brand होण्यासाठी काही अटी नियम असतात का? मित्रांनो, मी अर्थात Brandbondnilesh लिखित, संकलित, संपादित ब्रँडिंग विषय सहज सोप्या भाषेत मांडणारे एक जबरदस्त पुस्तक सिद्ध व्हा प्रसिद्ध व्हा, कारण प्रसिद्ध झाल्यावर सिद्ध करावे लागत नाही. तर मग आहात का आपण सिद्ध सुप्रसिद्ध होण्यासाठी? मित्रांनो, हे केवळ पुस्तक नाही तर ही आहे ब्रँडिंगची व्यवहारिक कार्यशाळा. हे केवळ पुस्तक नाही तर ही आहे brand ओळख जागरूकता मोहीम. हे केवळ पुस्तक नाही तर हा आहे आपल्यातला अद्वितीय आगळे वेगळेपण शोधण्याचा प्रयत्न. हे केवळ पुस्तक नाही तर हा आहे ब्रँडची ओळख निर्माण करण्यापासून ते ब्रँडचा जल्लोष साजरा करण्यापर्यंतचा brand घडविण्याचा क्रांतिदायी आणि स्फूर्तिदायी प्रवास. हे पुस्तक त्या प्रत्येकासाठी आहे ज्यांना यशस्वी, प्रसिद्ध, सुप्रसिद्ध, सुविख्यात, नामांकित, लोकप्रिय, श्रीमंत आणि brand व्हायची तीव्र इच्छा आहे आणि त्यासाठी जे स्वतःला सिद्ध करू इच्छित आहेत. तर मित्रांनो, स्वतःसाठी वा भेट देण्यासाठी एक छापील प्रत आजच निश्चित करा. सोबतच्या लिंकवर क्लिक करून अधिक माहिती घ्या. सिद्ध व्हा, प्रसिद्ध व्हा.